नमस्कार, आपण जाणून घेणार आहोत पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका. पुणे महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर युती आघाडी या सगळ्या चर्चा सुरू झाल्या. महायुती, महाविकास आघाडी या सगळ्या सुरू झाल्यानंतर इलेव्हन्थ आवरला पुन्हा त्याच्यामध्ये मोठे बदल झाले. महायुती ही टिकणार, महायुतीमधूनच निवडणूक होणार, महाविकास आघाडीमधूनच निवड निवडणूक होणार आणि याच्यामध्ये पुन्हा राष्ट्रवादी, दोन राष्ट्रवादी एकत्र आल्या आणि तिथून सुरुवात झाली पक्ष फुटायला. हे सगळं झाल्यानंतर महा भाजपने काय केलं, शिवसेना आणि भाजप एकत्रच लढणार असं शेवटच्या क्षणापर्यंत त्यांचा निर्णय होता. परंतु आणि तीच भूमिका असतानाच जेव्हा राष्ट्रवादी दोन्ही एकत्र आल्या तर हडपसरमध्ये मातब्बर नेते प्रशांतजी जगताप साहेब यांनी थेट काँग्रेसची वाट धरली आणि काँग्रेसची वाट धरल्यानंतर पुन्हा काँग्रेसमधले मातब्बर नेते माजी मंत्री शिवरकर भाजपमध्ये गेले. मुलाला तिकीट घेतलं, त्यांनी भाजपचा पट्टा गळ्यात घातला आणि प्रचार सुरू केला. प्रशांत मामा तोबे काँग्रेसचे कट्टर, राष्ट्र सेवा दलाचे कट्टर हे भाजपमध्ये गेले. आतापर्यंत वारंवार निवडणुका लढवलेले प्रशांत प्रशांत मामा, प्रशांत सुरसे आतापर्यंत काँग्रेसचा कार्यकर्ता शेवटच्या क्षणापर्यंत आणि तिकीट मिळवताना मात्र आतून येताना तो शिवसेनेचं तिकीट घेऊन येतोय. हे नेमकं चाललंय तरी काय? आणि काँग्रेस शिवसेना ही एकत्र, भाजप शिवसेना ही एकत्र लढणार असं शेवटच्या क्षणापर्यंत सांगितलं जात होतं आणि इलेव्हन्थ आवरला लगेच त्यांनी डिक्लेअर केलं की आम्ही स्वतंत्र युती फुटली, युती तुटली, राष्ट्रवादी स्वतंत्र लढते, काँग्रेस स्वतंत्र लढते आणि पुन्हा उबाठा म्हणून एकत्र शिवसेना आणि उबाठा आणि काँग्रेस एकत्र लढते किंवा शरद पवार गट हा एकत्र लढतोय असं दाखवलं जातंय. नेमकं याच्यामध्ये चाललंय तरी काय? कोण कोणाचा पक्ष आहे, कुठला उमेदवार आहे, कोणाची कोणाला मेळ लागला नाही. आता मतदार सुद्धा बुचकळ्यात पडले. अरे कालपर्यंत हा काँग्रेसचा होता, कालपर्यंत हा राष्ट्रवादीचा होता, आज भाजपमध्ये गेला, उद्या काँग्रेसमध्ये चाललाय. आम्ही नेमकं समजायचंय तरी काय? राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष यांच्या सुनाचं तिकीट कापलं जात आहे. नेमकं कोण आणि कसा जबाबदार आहे? प्रदेश उपाध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश अण्णा घुले यांच्या सुनेचं तिकीट कापलं जात आहे, त्यांच्या पुतण्याला तिकीट दिलं जात आहे. आणि ह्या मांजरी भागामध्ये किंवा मांजरी या परिसर, हडपसर परिसरामध्ये अण्णांचं काम फार मोठं आहे किंवा नाव फार मोठं आहे. मागील अनेक वर्षापासून ते हडपसर परिसरामध्ये पहिल्यांदा काँग्रेस, नंतर राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर, नंतर शरद पवार गटातून अजित पवार मध्ये अजित पवार गटामध्ये गेले. ही सगळी मातब्बर मंडळी पंधरा नंबर मध्ये जर बघितलं तर अजित शिवाजीराव पवार हे काँग्रेसचे, नंतर शिव राष्ट्रवादीमध्ये आले, ते राष्ट्रवादीचे कट्टर राहिले. प्रशांत सुरसेचं आपण बोललो की त्यांनी काँग्रेसमध्ये काम केलं, आता ते ह्याच्यामध्ये गेले उबाठामध्ये, मशाल धरली हातामध्ये.
विजय मोरेंचं पाहिलं आपण, त्यांनी काँग्रेस, राष्ट्रवादी, परत भाजप, परत काँग्रेस आणि भाजपमधून पुन्हा आता उबाठा. आणि नेमका हा प्रवास जो सगळ्याचा चाललेला आहे हा कशासाठी चाललाय आणि का होतोय हे आपल्याला आता निश्चितच जाणून घ्यावं लागलं. आणि ह्या पुणे शहराच्या म्हणजे सांस्कृतिक पुणे ज्याला म्हटलं जातं, विद्येचं माहेरघर या पुण्याला म्हटलं जातं, आय टीची पंढरी या पुण्याला म्हटलं जातं, ही सगळी बिरुदावली लिहिलेलं हे पुणे शहर आमचं. पुणे शहरात जे विकलं जातं ते जगात विकलं जातं. मग आमचं हे राजकारण जगात अशा विचित्र पद्धतीचं विकायचं आहे का? आमचे हे राजकारणाचे पैलू जे आहेत हे अशा पद्धतीने आम्हाला समाजाला द्यायचे आहेत का किंवा जगामध्ये पोहोचवायचे आहेत का? ह्या पुण्याचा प्रत्येक पैलू जगात अवलंबला जातो, जगात स्वीकारला जातो. मग ही आमची राजकीय वाटचाल नेमकी चालली तरी कुठे? काल परवापर्यंत शेवटच्या क्षणापर्यंत राजकीय नेते सुद्धा, वरिष्ठ नेते सुद्धा सांगत होते की आमची युती राहणार, आम्ही महायुतीत लढणार. पुन्हा सांगितले की नाही त्या त्या स्थानिक पातळीवर तेथे कार्यकर्ते निर्णय घेतील. पुन्हा त्याच्यामध्ये राजकीय राजकीय वरिष्ठांनी त्या हस्तक्षेप केला. आणि आतापर्यंत ज्यांनी पस्तीस पस्तीस चाळीस चाळीस वर्ष पक्षाचं निष्ठेनं काम केलं त्याला डावललं गेलं आणि काल जो पक्षातून आला दुसऱ्या पक्षातून आला तिकीट दिलं. त्याचं कारण असं आहे की त्यांना जिंकणारा घोडा हवाय. कोणीही पैसे हरणाऱ्या घोड्याला लावत नाही, जिंकणाऱ्या घोड्यालाच लावणार, अशी एक याच्यामधून एक संदेश दिला जाण्याची शक्यता आहे असं तरी मला वाटतंय. राजकीय वाटचाल जी चाललेली आहे फक्त जिंकण्यासाठी आहे का हरवण्यासाठी? हरणारा सुद्धा असंच जे हरला पाहिजे की जिंकणाऱ्याला वाटलं पाहिजे नाही माझ्या जोडीला पुन्हा हाच असला पाहिजे, अशा पद्धतीने त्याने निवडणूक जिंकली पाहिजे, त्याला जिंकताना सुद्धा नाकी नऊ आणले पाहिजे. मात्र आता ते दिसत नाही. आणि सगळ्यांना आतापर्यंत जी भीती होती की निवडणुकांना हायजॅक केली जाईल वगैरे, पण मात्र मतदारांनी बारामती मतदारसंघामध्ये दाखवून दिलेला आहे. अपक्ष एकवीस वर्षाची युवती प्रचंड बहुमताने निवडून येते, म्हणजे लोक लोकांची जी ताकद आहे, मतदाराची ताकद आहे अजून संपलेली नाहीये. आजही मतदार ते तुम्हाला दाखवून देऊ शकतो. निष्ठावंत असेल त्याला निश्चितच, म्हणजे लोकसेवा ज्याने केली असेल त्याला निश्चितच समाज निवडून दिल्याशिवाय राहणार नाही. पक्ष पक्ष सगळे बाजूला ठेवले जातात, कारण हे ज्वलंत उदाहरण बारामती एकवीस वर्षाची तरुणी, अगदी राजकीय कुठलाही गंध नाही अशी मुलगी जर निवडून येऊ शकत असेल तर मग पुण्यासारख्या विद्येच्या माहेरघरामध्ये आमचा मतदार हे करणार नाही का? राष्ट्र सेवा दलाची भूमी ज्याला हडपसर म्हटलं जातं तिथं हे होणार नाही का? होऊ शकतं. फक्त उमेदवारांनी संयम ठेवला पाहिजे, उमेदवारांनी लोकसेवा हाच वृत्त हेच वृत्त ठेवलं पाहिजे. या हडपसरला फार मोठी भूमी लागली परंपरा आहे. गप गप प्रधानांसारखे मास्तर या हडपसरच्या भूमीमध्ये राहिले, बाबा आढावांसारखे समाजवादी नेते या हडपसरमध्ये होते.
आणि या सगळ्यांनी हडपसर भूमीला अतिशय चांगल्या पद्धतीने घडवलं गेलेलं आहे. आणि मग ही सगळं घडवत असताना आम्ही आता नेमकं कुठल्या दिशेला चाललो आहे? आम्हाला जायचंय तरी कुठं? आम्हाला या समाजाला न्यायचंय कुठं? आमचा हा समाज टिकवायचा आहे कसा? या समाजामध्ये दुफळीच माजवायची का? हा समाज एकसंध ठेवायचा नाही का? असा प्रश्न आज दोन इयत्ता शिकलेला सामान्य नागरिक सुद्धा विचारू लागलेला आहे. मग आम्ही विद्येच्या माहेर घरामध्ये फक्त इयत्ता पास होत ग्रॅज्युएट होतोय, डबल ग्रॅज्युएट होतोय, मास्टर ग्रॅज्युएट होतोय, पीएचडी करतोय, सगळ्या गोष्टी मिळवतोय, सगळं शिक्षण घेतोय, मग आम्ही नेमकं मिळवतोय तरी काय? सामान्य नागरिक आहे तो मतदाराचा राजा, तो मतदार आहे आणि तो खरा एक दिवसाचा जरी राजा असला तरी तो सुद्धा बदल घडवल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही त्याच्यावर कितीही बंधन आणा, काहीही करा. ज्वलंत उदाहरण बारामती. आज हडपसर आणि परिसरामध्ये पंधरा सोळा सतरा हे मतदारसंघ आहे, तीन मतदारसंघामध्ये, या तीन मतदारसंघामध्ये सगळ्या पक्षाचे उमेदवार शिवाय अपक्ष उभा राहिलेला आहे. आता हे अपक्षांना या सगळ्या हिंदोळ्यामध्ये अपक्षांची काय अपक्षांचा काय टिकाव लागणार असाही अनेकांना प्रश्न पडलेला आहे. पण माझा विश्वास आहे किंवा मला ही लोकशाही सांगती आहे, संविधान सांगत आहे की त्यांनी जर चांगलं काम केलं असेल तर मतदार त्यालाच निवडून देणार नाही, देणार आहे. पक्ष किंवा हे काही बाजूला ठेवलं जाईल, पण मतदाराला आमिष दाखवणं, मतदाराला काहीतरी मधाचं बोट लावणं ह्या गोष्टी ज्या होत आहेत अलीकडे वार फार अगदी तोंडावरती अगदी थेट केल्या जात असल्यामुळं तरी सुद्धा मतदार त्याला बदणार नाही, मतदार त्याचं मत विकणार नाही, ही निश्चितच खात्री आहे हडपसरवासियांना. आणि हडपसरवासी ते करून दाखवतील. आतापर्यंत पाहिलेलं आपण आपण पाहिलं असेल विठ्ठलराव शिवरकर आणि विठ्ठलराव गाडगे, विठ्ठलराव तुपे खासदार केला, आमदार केला, आमदार केला, दोघे एक एका पंचवार्षिकला शिवरकर झाल्यानंतर दुसऱ्या पंचवार्षिकला तुपे असायचे. तीच पद्धत आतापर्यंत झाली. दोनदा आमदार होण्याचा मान बाळासाहेब शिवरकरांना मिळाला आणि त्याच्यानंतर चेतन पाटलांना मिळाला. याच्या अगोदर दुसऱ्यांदा संधी कुठल्याही आमदाराला मिळाली नव्हती. आतापर्यंत अनेक नगरसेवक या भागातून निवडून गेले, हडपसर परिसरातून निवडून गेले, पण आता या वर्षीच्या या निवडणुकामध्ये ग्रामपंचायती या ज्या त्याच्यामध्ये समाविष्ट झालेली आहे, हा मतदार नेमका काय निर्णय घेणार किंवा काय भूमिका बजावणार हे त्याच्यामध्ये निश्चितच दिसून येईल. आणि हा मतदार ग्रामीण मतदार जरी असला तरी हा सुज्ञ मतदार आहे, हा योग्यच उमेदवार निवडणार आहे. पक्षाला असू दे, पक्षाची मतं आहेत, पण उमेदवार हा योग्य असेल त्याला मतदार निवडल्याशिवाय राहणार नाही. आतापर्यंत जे आपण राजकीय विश्लेषण केलं हडपसर मतदारसंघाचा किंवा पुणे शहराचा किंवा पुणे शहराचा इतिहास, पुणे शहराची जी एक संस्कृती आहे आणि पुणे शहरात जे विकलं जातं ते जगात विकलं जातं आणि पुणे शहरात जे घडतं ते जग स्वीकारतं, याविषयी आपण बरंच काही विश्लेषण केलं. याविषयी आपण निश्चित रॉयल मीडियाला इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक या सगळ्यावरती कमेंट करून निश्चित सांगा आणि आपल्या कमेंटचे आम्ही निश्चितच स्वागत करणार आहोत. धन्यवाद.